सांगोला कारखान्यामुळे विठ्ठल कारखाना व विधानसभेचे मोठे यश: आमदार अभिजीत पाटील.
साखर कारखाना संचलित सांगोला तालुका सहकारी साखर कारखाना वाकी शिवणे याच्या अकराव्या गळीत हंगामाच्या बॉयलर अग्निप्रतिपदन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते आजचा कार्यक्रम पार पडला ते संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज व तुकाराम संस्थानचे देहूचे अध्यक्ष ह ब प बापूसाहेबजी देहूकर महाराज. आज या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते होम हवनाची पूजा झाली ते महादेवजी उत्तम देठे व सौ शीतलताई महादेव देठे, याचबरोबर राहुलजी कांतीलाल हातगिले व सौ दीपालीताई राहुलजी हातगिले.